साहेब, आजचा जो कार्यक्रम सेव्ह the Shivajinagar foundation आणि नारायण गुरु कॉलेज यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे आयोजित केला गेलेला आहे. पण त्या कार्यक्रमाला सक्सेस करण्यासाठी आमच्या UBTचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे आमचे विधानसभा समन्वयक सन्माननीय गणेशजी वावळ यांचा मोठा हातभार आहे. त्यांनी जेव्हा आम्हाला सूचित केलं तेव्हा अख्तरभाई, मी जे आमच्याकडनं सहकार्य पाहिजे होतं ते त्यांना आम्ही नक्कीच दिलं. आणि त्याच्यापाठी त्यांनी BMCची टीम, जे बागुल साहेबांनी अख्तरभाईंनी कॉल करून जे बागुल साहेबांना सांगितलं आणि बागुल साहेबांनी पण इथे त्यांची टीम, BMCची टीम त्यांना आवर्जून दिली. ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी ट्रॅफिकचे शिंदेसाहेब, वरिष्ठ शिंदेसाहेब इथे आवर्जून आले. त्यांनी आम्हाला या कार्यक्रमाला हातभार लावला. आणि खरं तर शिवाजीनगर ह्या परिसराला पर्यावरणाची गरज भरपूर आहे. नितांत गरज असलेला शिवाजीनगर हा परिसर अशा वेगवेगळ्या घातक अशा वातावरणात पसरलेला आहे. मग त्याच्यामध्ये SMS असेल, ड्रग्ज माफियांचा अड्डा असेल, वेगवेगळे घातक वस्तू इथे होतात. मग त्यासाठी वेगवेगळे पक्ष, वेगवेगळे समाजसेवक आपापल्या परीने तिकडे नेहमीच आंदोलन आणि त्याला विरोध करतच असतात. पण आंदोलन विरोध केल्याच्या नंतर त्याच्यावरती कारवाई होते नाही होते हा दुसरा भाग आहे. पण त्याच्यासाठी पर्यावरण हा सूचक पर्याय म्हणून गणेशजींनी हा पुढे येऊन हा चांगला डिसिजन घेतला, निर्णय घेतला की खरं काळाची गरज आहे की झाडे लावा आणि शिवाजीनगरचं पर्यावरण वाचवा. आम्ही
गणेश बावलसारखा युवा नेता पुढे येतोय आणि हा असा उपक्रम बघा, हा परिसरात खाली पडलेली रिकामी जागा आहे, त्या जागेला झाड लावा म्हणजे किती लोकांचे प्राण वाचतात हो आपले ऑक्सिजन भेटल्यानंतर. त्याबद्दल गणेश भाईला काय?
जवळजवळ आम्ही 3 महिने अगोदर BMCचे अधिकारी इंगोळे साहेबांना आम्ही एक लेटर दिलं होतं की साहेब, हा जो मधला जो डिवायडर आहे इथे बऱ्या प्रमाणात रात्रीचं चरस गर्दुल्ले बसतात आणि तिथे असे विपरीत असे प्रकार होतात. त्याकरिता तिथे जे आता नष्ट झालेले झाडं आहेत ते पुन्हा तुम्ही पुनर्वसन करा आणि त्यासाठी आमचं काही सहकार्य असेल आणि तुमचं काय असेल तर आम्ही नक्कीच त्यासाठी सहकार्य करू. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की ते आम्ही एक मार्गस्थ घेतलेलं आहे, त्यासाठी टेंडर काढत आहोत, निधी घेत आहोत आणि ते मार्गस्थ क्रमण करणार आहेत. पण त्याला वेळ लागत असल्याने आम्ही हा डिसिजन घेतलं की कुठेतरी कमीत कमी ते गर्दुल्ले बसले नाही पाहिजे, तिथे कुठेतरी विपरीत जे प्रकार घडत आहेत ते कमी झाले पाहिजे म्हणून आजचा कार्यक्रम घेतला. आणि गणेशजीबद्दल बोलायचं झालं तर गणेश हा खरोखर युवा आणि कार्यक्रम घेणारा एक चांगला कार्यकर्ता आमच्या UBTमध्ये लाभलेला आहे आणि खरोखर त्याचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. वर्षातून जेवढे पाहिजे तेवढे कार्यक्रम हा नेहमीच घेतो. मग TB असलेल्या रुग्णांना तो मोफत औषध किंवा मोफत आहार देणं असेल, गुणगौरव सत्कार समारंभ असेल, इतर असे वेगवेगळे सामाजिक असे वेगवेगळे सांस्कृतिक शैक्षणिक असे विषय घेऊन तो विभागात कार्यक्रम करत असतो. आणि गणेशसारखा एक युवा आणि धडाडीचा कार्यकर्ता आमच्याकडे आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.